वरुड नगर परिषदेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आज भव्य कार्यकर्ता मेळावा तथा पक्षप्रवेश घेण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा विधान परिषदेचे सदस्य संजयभाऊ खोडके यांच्या उपस्थितीत तथा जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ महात्मे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यकर्त्यांचा मेळावा तथा पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे. वरुड शहरातील मोर्या लॉन येथे हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या माजी काही तरुणांचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा वरुड नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज इथे भव्य कार्यकर्ता मेळावा तथा जाहीर प्रवेश कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत मोर्शी मतदारसंघाचे माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक युवा चेहरा देवेंद्रजी भुयार आहेत. काय सांगू शकणार आहे, किती कार्यकर्त्यांचा प्रवेश आहे?
आज साधारणतः 200 ते 250 कार्यकर्त्यांचा, प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश आपण घेणार आहोत. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जे काम करणारे गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे फाउंडर जे लोक आहे भारतीय जनता पार्टीचे, असे काही सहकारी, तरुण सहकारी प्रवेश करत.
मध्ये जो काही एकदम मोठ्या प्रमाणात असंतोषात भारतीय जनता पार्टी दिसून येत आहे, त्या दोन्ही मित्रपक्षामध्ये किती प्रमाणात मतं खेचण्यात आपल्याला ती कारणीभूत राहू शकते?
मुळात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना तिकीट मिळालेच नाही. ते वरुड विकास आघाडी जी पूर्वीची त्यांची होती विद्यमान आमदार महोदयांची, त्यांच्याच वरुड विकास आघाडीला त्यांनी हे केलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या याचा इफेक्ट होऊन हे सगळे मतं राष्ट्रवादी काँग्रेसकडे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार सर्टिफाईड चेहरा आहे आणि त्या चेहऱ्याचा फायदा आम्हाला विकास कामाच्या अनुषंगानं मतदारसंघात व्हायला लागला.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपण स्वर्गीय राजू काळे यांचे सुपुत्र जे तिथे उभे आहेत त्यांना जाहीर पाठिंबा दिला, काय आपलं याच्या मागं असा मानस होता?
तो नाही आहे, पण त्यांच्या पश्चात आज त्यांचं कुटुंब जर समोर येत आहे आणि कुटुंबातला जर एक चांगला पोरगा पृथ्वीराजसारखा पोरगा समोर येत आहे, हे वारसा घेऊन नाही, तो त्याच्या कर्तृत्वानं समोर यायला लागलेला आहे. शेवट कर्तृत्व महत्त्वाचं आहे आणि तो पोरा पृथ्वीराज अतिशय सलस, सज्जन आणि सरळ स्वभावाचा पोरगा आहे. कुठल्याही व्यसनानं त्यांना ग्रासलेलं नाही आहे. मी त्याच्यात पाहिलं का कॅलिबर असणारा पोरगा आहे, म्हणून आम्ही असं ठरवलं की वहिनींकडे बघून आणि पृथ्वीराजकडे बघून राजू काळेच्या परिवारातला एक माणूस भविष्यातल्या राजकारणामध्ये आला पाहिजे, शहराच्या विकासासाठी तो समोर गेला पाहिजे आणि राजूभाऊचं अधुरं असणारं जे काही स्वप्न असेल या शहराच्या विकासाच्या संदर्भातलं, ते स्वप्न आम्हाला पूर्ण करता आलं पाहिजे. यासाठी आम्ही राजूभाऊ काळेंच्या मुलाला बिनशर्त पाठिंबा आम्ही दिलेला आहे आणि सगळं आम्ही काही कार्यकर्ते, आम्ही जे पदाधिकारी, आम्ही काही पैसे पण जमा करणार आहोत आणि ते आर्थिक सहकार्यसुद्धा त्या पृथ्वीराजले करणार आहोत.
वरुड शहरामध्ये आपण आमदार असताना बराचसा निधी आणला, बराचसा विकास केला, विकास दिसतही आहे लोकांना, परंतु असं काय आश्वासक काम राहिलेलं आहे की जे आपल्याला आता पूर्ण करायचं आहे?
त्यात भुयारी गटार योजना अतिशय महत्त्वाची, ते आम्हाला करण्याचा आमचा मानस आहे. दुसरं, ज्या लाईन तुम्हाला शहरात बाहेर दिसून आली, ही अंडरग्राऊंड करण्याचा सुद्धा माझा मानस आहे. आणि जर मी जरी आमदार नसलो पण जे आमच्या सहकाऱ्यांना जर या लोकांनी जर निवडून दिलं तर त्यांचा हात पकडून घेऊन मी अजित पवारांकडे जाऊ शकतो आणि अजित पवारांना मानू शकतो की दादा, या आमच्या लोकांना तुम्ही निधी द्या, माझ्या शहराच्या विकासासाठी मला निधी पाहिजे. तर देवेंद्र भुयारले पण आता भविष्यकाळात निधी भेटणार नाही आहे, कारण मी काही आमदार नाही, खासदार नाही, कुठला पदाधिकारी नाही. परंतु नगरसेवक जर मी पक्ष तिथं दादांकडे नेला तर नगरसेवकाच्या नावावर पाहिजे तेवढा निधी मी अजित पवार साहेबांकडे आणू शकतो.
एक वर्षामध्ये सातत्याने आपण पराभव झाल्याच्या नंतरही फिरत आहात, जनसंपर्कात आहात, लोकांच्या कामात आहात. आता वरुड नगरपालिका आपल्याला समोर आहे. शेवटचा अगदी प्रश्न, 26 पैकी आपण किती सीटा या निवडणुकीमध्ये आपल्याला असं वाटते की आपण विजयी होऊ शकतो?
नाही, मी पराभव झाल्यानंतर जरा थांबलो, कारण लोकांनी सरळ सांगितलं का त्या पराभव केला, तू जास्त वचवच करू नको, त्या पराभव कायसाठी केला, तू शांत राहासाठी केला आणि तू काय आता फिरून राहिला. मी फिरायला लागलो असतो लोकांना म्हटलं असतं का याची जिरलीच नाही का अजून, एवढी जिरवली, घरी बसवला तरी अजून फिरायला लागला. परत लोकांनी मला म्हटलं असतं, म्हणून मी विचार केला का लोकांनी आपल्याला घरी बसवलं तर आपण संयमानं समोर गेलो पाहिजे आणि मग संयमानं आम्ही समोर चाललो. नगर परिषदचं आताचं वातावरण तुम्ही पाहिलं, तुम्ही लोकांना विचारा, लोकांना देवेंद्र भुयारांनी गेल्या 5 वर्षामध्ये जे काही कामं केले ना ते डोळ्यासमोर दिसायला लागले आहे. आणि एक वर्ष आमदार महोदयांना कालच्या तारखेत झालं, एक रुपयाचाही निधी आमदार महोदय या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आणू शकले नाही, हे फार दुर्दैव आहे. संत सावतामाळी महाराज सभागृहासाठी त्यांनी 2 कोटी रुपये आणले, त्याच्या पश्चात पलीकडे निधी कुठलाही आपल्या शहराच्या विकासासाठी नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे. म्हणून आज 26 पैकी 24 सीटा आपल्या या प्रभागामध्ये आहे. मला विश्वास आहे 24च्या 24 निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला अध्यक्षाच्या रूपानं सुद्धा निवडून येईल एवढा मोठा विश्वास मला आहे.
आगामी निवडणुकीच्या काळामध्ये येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदार महोदयांनी 24 सीटा आपल्या पूर्णत्वास येईल आणि विजयी होईल, सर्वांगीण विकासाला लोक मत देतील असं वचन त्यांनी यावेळेस दिलेलं आहे.